समाज साधना न्यूज सदैव सामनाच्या माध्यमातून खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांच्या घेतलेल्या मुलाखतीचा टीजर प्रदर्शित करण्यात आला आहे या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंचाही उल्लेख केलाय त्याबाबत संजय राऊत यांनी स्पष्टीकरण दिलं आहे पाहुयात एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ कारण नाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सातत्यानं महानगरपालिका निवडणुका झाल्यावरती काय होत आहे त्याची तुम्ही वाट तुम्ही उद्धव ठाकरे घेतली एकोणीस आणि वीस तारखेला समाज माध्यमांवर उद्धव ठाकरे असं म्हणतात की राज ठाकरे आपल्या सोबतच नसावा का जर एका मोठ्या भावानं लहान भावाविषयी मत व्यक्त केलं आहे की भाऊ माझ्या सोबत आहे राज ठाकरे या क्षणी माझ्या सोबत आहे त्याच्यामध्ये कोणाला अस्वस्थ व्हायचं कारण नाही उद्धव ठाकरे यांची मुलाखत येईल ती आपण जरूर पाहायला पाहिजे एक आदर्श मुलाखत आहे एक आदर्श मुलाखत आहे अनेक विषयांवर त्यांनी आपल्या भूमिका आणि मत स्पष्ट केली बऱ्याच काळानंतर ती आपण पाहिली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही प्रश्न विचारायला हवे माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात सातत्यानं प्रश्न विचारण्यापेक्षा महानगरपालिका निवडणुका झाल्यावरती काय होत आहे त्याची तुम्ही वाट पाहायला पाहिजे आत्ताच मी राज ठाकरे यांचं एक पोस्ट वाचली ती वाचल्यावर सुद्धा तुम्हाला त्यातले अर्थाने संदर्भ कळायला पाहिजे एकीकडे उद्धव ठाकरे वारंवार प्रतिक्रिया युतीभर भाष्य करता आहे तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे हे सबुली दिसत आहेत ना सिटीला त्यांच्या कार्यकर्त्यांनी आग्रही मानून दिली की उद्धव ठाकरेंबरोबर युती असं आहे म्हणजे कधीतरी कधीतरी मीडियाने या विषयाला पूर्णविराम दिला पाहिजे काही का जर राज ठाकरे असं म्हणतायत नाही निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा पाहू म्हणजे निवडणुका होईपर्यंत त्यांनी अल्पविराम दिला पाहिजे या या विषयाला तुम्ही रोज प्रश्न विचारून उत्तर तेच मिळणार आहे ना म्हणून असं म्हणतोय की माननीय उद्धव ठाकरे यांची मुलाखत वाचा आणि आज राज ठाकरे यांनी समाज माध्यमावर त्यांच्या एक्स अकाउंट वरती जी भूमिका मांडली ते पहा सोडला जातो शिवसेनेची अधिकृत आनंदराज आंबेडकर लोकसभेच्या आधी आमच्याकडे आले होते आमच्याशी चर्चा झाली होती त्यांची प्रकाश आंबेडकरांचं ऐकलं जात एवढंच मला माहिती आनंदराज आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे आणि लोकसभेच्या आधी त्यांच्या आमच्या बैठका नक्कीच झाल्या होत्या लोकसभा निवडणुकी आधी त्यांच्या आणि तुमच्या बैठका झाल्या होत्या त्या कशा संदर्भात त्यांना आमच्यावर युषी युती कर, करायची होती त्यांना महाविकास आघाडीत यायचं होतं आणि तेव्हा ते थी भारतीय जनता पक्षाबरोबर कोणत्या परिस्थितीत आम्हाला संबंध ठेवायचा नाही प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अशी त्यांची भूमिका आहे आता ते कोणत्या मार्गाने संबंध ठेवूदायत मला माहिती आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाज साधन न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा